जिल्ह्याचे आहेत, मी त्यांना वडिलाप्रमाणे मानतो, थोरल्या भावाप्रमाणे नाही, वडिलाप्रमाणे मानतो. आणि मालोजीराजे हे माझे पहिले मंत्री होते. माझ्या आई वडिलांनी आजोबाबांनी त्यांना मतदान दिलेलं आहे राम मालोजीराजेला. त्यामुळे मालोजीराजेवर माझा बी हक्क आहे ना, नुसता संजीव बाबाचा आणि रामराजेंचा हक्क नाही. रामराजे परंपरा हक्क आहे माझा.
परंपरा.
आणि हे माझे गाववाले आहेत. आणि माझा एक जिल्ह्याचा, मी ज्यावेळेस आमदार होतो तेव्हा शप सभापती म्हणून रामराजे होते. त्यावेळेस आम्ही जिल्ह्याची भूमिका म्हणून मायेचं प्रेम देण्याचं काम मला रामराजेने त्यावेळेस केलेलं आहे. तर तिथून माझा आणि रामराजेचा अतिशय घरगुती संबंध चांगला आहे.
लोकसभेच्या विषयी आपल्याबद्दल.
नाही, लोकसभेचा विषय आता कसा आहे, त्यांचा त्यांचा पक्ष वेगळा आहे, माझा पक्ष वेगळा आहे, त्याबद्दल त्यांना आताच नाही. पण मी थोरला भाऊ, धाकटा भाऊ म्हणून मी त्यांना आशीर्वाद मागायला येणार ना मी घरी, विशेष त्याबद्दल काय प्रॉब्लेम नाही. रामराजाबद्दल मला आस्था आहे, संजीव बाबाबद्दल आस्था आहे. त्यावेळेस जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते त्यावेळेस माझा आणि संजीव बाबाचं तीन प्रोग्राम एकत्र झाले होते आणि उत्कृष्ट झेडपी कशी चालवावी म्हणून त्यांचा मोदीच्या हस्ते सत्कार झाला.
येस,
त्यात संजीव बाबाचं काम उत्कृष्ट होतं.
बरोबर,
आणि हे शेवटी माती आमची इथली, छत्रपती शिवाजीराजाची माती आहे, महात्मा फुलेची माती आहे, बाबासाहेब आंबेडकर इथेच आमच्यात शिकायला होते.
महाविकास आघाडी का महायुती?
करेक्ट,
होळकरांची भूमी, होळकर इथलेच होते, होळकरच्या ट्रस्टचे हेच आहे.
खरं.
त्यामुळं सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे, वैभवशालीचा जिल्हा आहे. आणि त्या दृष्टीनं आजची माझी भेट ही माझी वैयक्तिक आहे, आशीर्वाद मागण्यासाठी आहे. बघू आम्ही ठरवू काय करायचं आहे.
Yes.
Thank you thank you thank you.
<laughs>
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.